नमस्कार मित्रांनो, आज मी मित्राकडं त्यांच्या शेतात आलतो काही कामानिमित्त. इथं आल्यानंतर मला हे एक मुंग्यांचं वारुळ दिसलं. मी म्हटलं चला आज मुंग्यांच्या वारुळाबद्दल काही जाणून घेऊया. तर पाहूया हे मुंग्यांचं वारुळ. हे मुंग्यांनी बनवलेले वारुळ म्हणजे मुंग्या आणि साप यांचं सोबत राहण्याचं ठिकाणच. हे सोबत राहून एकमेकांना सहाय्य करत असतात. साप किंवा नागिनीमुळे माणसापासून मुंग्यांचं संरक्षण होतं. तर आयत्या बिळात नागोबा म्हणतात तसं नागाला आयतं घर मिळतं. नागिनीचं बाळंतपणसुद्धा याच ठिकाणी होत असतं. तर मुंग्या अंडी देऊन आपली पुढची पिढी वाढवत राहतात. हे म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणेच वागणं चालू असतं. वारुळ हे जमिनीतील मातीपासून बनवलं जातं. त्यासाठी जमिनीवरची माती अजिबात वापरली जात नाही. मुंग्याच्या तोंडात एक विशिष्ट प्रकारचं लिक्विड असतं. हे वारुळ बनवताना ते आपोआप वापरलं जातं, कारण त्यांच्यात ते आण माती आणण्याचं काम हे तोंडातूनच केलं जातं. जेवढं वारुळ जमिनीवर दिसतं तेवढंच ते जमिनीच्या खाली असतं. त्यामुळे जमिनीवरच्या वातावरणापेक्षा, तापमानापेक्षा वारुळातलं तापमान खूप अंशांनी कमी असतं. वेगवेगळे कप्पे या वारुळात बनवलेले असतात. मुंग्यांचं इंजिनिअरिंग हे मानवी इंजिनियरला मागं टाकील असं असतं. त्यांचे स्थापत्य वारुळात वापरलेलं असतं. सर्वात आतील कप्प्यात राणी मुंगी राहत असते, जी सगळ्यांची म्होरक्या असते. मुंग्यासुद्धा सैनिक, आचारी, देखभाल सारखी कामे पार पाडत राहतात. आणि बरं का, एका वारुळात लाखो मुंग्या वास्तवात असल्यानं हे मुंग्यांचं जगच म्हणावं लागेल. यातूनच मुंग्या वर्षाला काही टन खत निर्मिती करतात. म्हणूनच त्यांना सापासारखंच शेतकऱ्यांचा मित्र म्हणलं पाहिजे. त्या निसर्गाचा समतोल राखण्यास मोठी मदत करतात. माणसं जशी आकर्षक घरं बनवतात, तशाच मुंग्याही आपलं घर म्हणजे वारूळ सर्व सुविधांयुक्त बनवतात व तिन्ही ऋतूंमध्ये त्या त्याचा पुरेपूर वापर करत असतात. एकजुटीने काम करायचं कसं करायचं हे खरं तर माणसानेसुद्धा आणि मुंग्यांपासूनच माणसाने शिस्तसुद्धा शिकली पाहिजे. त्याचबरोबर आपण जास्तच वारुळाजवळ जर गेलो तर ज्या धावपळ करताना दिसतात त्या मुंग्या सैनिक मुंग्या असतात. आपण नागपंचमी सणाला वारुळाला जातो तेव्हा प्रसाद ठेवतो, तेव्हा मुंग्यांना अन्न देण्याचाच हा माणसाचा एक हेतू असतो. असंही म्हणतात की वारुळाखाली पाणी असतं, म्हणून बरेच शेतकरी वारुळावर किंवा वारुळाच्या बाजूला बोर किंवा विहीर घेत असतात. चला तर मग यापुढे जर आपल्याला कुठे वारुळ दिसलं तर हे मुंग्यांचं जग आहे हे विसरू नका.